टाटा समूहाची कंपनी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस म्हणजेच टी सी एस आता कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्याच्या विचारात आहे. टी सी एस पुढील वर्षी त्यांच्या एकूण कर्मचाऱ्यांपैकी दोन टक्के म्हणजेच बारा हजाराहून अधिक कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकणार आहे. कंपनीच्या या निर्णयाचा परिणाम टी सी एस मध्ये कार्यरत असलेल्या सर्वच देशांमधील आणि डोमेनमधील कर्मचाऱ्यांवर होऊ शकतो. ही कपात आर्थिक वर्ष दोन हजार सव्वीस मध्ये म्हणजेच एप्रिल दोन हजार पंचवीस ते मार्च दोन हजार सव्वीस दरम्यान होईल असं बोललं जात आहे. टी सी एस मध्ये एकूण सहा पूर्णांक तेरा लाखांहून अधिक कर्मचारी आहेत. टी सी एसच्या मते एप्रिल ते जून दोन हजार पंचवीस या तिमाहीत कंपनीच्या एकूण कर्मचाऱ्यांची संख्या सहा लाख तेरा हजार एकोणसत्तर होती. म्हणजेच या तीन महिन्यात सहा हजार एकाहत्तर नवीन कर्मचारी कंपनीत सामील झालेत. टी सी एसचे सीईओ कृतिवासन यांनी म्हटलंय की ही कपात ए आय मुळे करण्यात येत नसून भविष्यासाठी कौशल्य विकसित करण्यासाठी करण्यात येते. पण तुम्हाला काय वाटतं, अशा प्रकारे अचानक कर्मचाऱ्यांची कपात करणं हे योग्य आहे का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.